नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. कोकणातील सर्वच गावात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा झाला. मालवणमधील धुरीवाड्यामध्ये गणपती दिवशीच गौरी आणि शंकर यांचं श्रीफळ म्हणून पूजन केलं जाते. ह्या ठिकाणी ववसा भरणे प्रथा नाही. गणपती बाप्पांसोबतच गौरी येते आणि गणपती बाप्पांसोबतच विसर्जन सुद्धा होते.
नमस्कार, लोकनिर्धार न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आत्ता आपण आहोत धुरीवाड्यामधील विजय keluskar यांच्या घरी. तर अधिक माहिती आपण या कुटुंबांकडून सगळी जाणून घेऊया. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आपल्या सेवेचं स्वरूप आहे त्याबद्दल थोडक्यात कसं काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव शिवाजी विजय keluskar. प्रथम मी गणरायाला वंदन करून या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी कोकणात आणि कोकणमधलं हे जे malavan शहर आणि त्यातील हा धुरीवाडा गाव, या गावामध्ये गणेश चतुर्थीचा उत्सव हा मोठा थाटामाटात संपन्न होतो. त्याचप्रमाणे याही वर्षी <clears throat> Ganesh चतुर्थीच्या उत्साहात प्रत्येकी घरोघरी या ठिकाणी रंगरंगोटी, डेकोरेशनचं काम आणि असं उत्साहित या ठिकाणी कार्यक्रम केला जातो. तसंच आम्ही पण या ठिकाणी गणेश चतुर्थी दिवशी ही सुबक अशी गणेश मूर्तीची या ठिकाणी प्रतिष्ठापना केली आहे आणि या मूर्तीसाठी संपूर्ण डेकोरेशन करण्यासाठी पूर्ण कुटुंब आनंदी उत्साहित होतं आणि एकत्रित गणेशोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा केला जातो. आणि गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यापासून ते गणपती बाप्पांचं पूजन विसर्जन करण्याचा एक आनंद हा पूर्ण कुटुंबात एक वेगळाच असतो. आणि आमचा हा पूर्ण कुटुंब या गणपती बाप्पाच्या आगमनाची वाटच बघत असतो की कधी एकदा गणपती बाप्पा आपल्या घरी येतो आहे आणि त्यांची आम्ही पूजाविधी कधी करतो आहे, याचा आम्हाला कुटुंबियाला लय आनंद असतो.
एकूणच ही जी गणपतीची तयारी वगैरे आहे, गणेश उत्सवाची तयारी किंवा अजून ज्या काही गोष्टी, एकदा गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झाल्याच्या नंतर सर्वोत्परी जी तयारी असते ती आपल्या कुटुंबातून कशा प्रकारे केली जाते?
या ठिकाणी प्रथमतः म्हणजे जर मुळात जर बघितलं तर पूर्ण घराची पूर्णतः या ठिकाणी सौंदर्यता पूर्णतः बदलली जाते. रंगकाम केलं जातं, झाडलोट केलं जातं. त्याच्यानंतर डेकोरेटिव्ह असं ह्या वर्षीचं वाद्यामध्ये जर बघायला गेलो तर आपण साऊंड सिस्टीमचा पण एक वेगळा विचार केला जातो. त्यानंतर शेत म्हणजे जे या ठिकाणी एक जुनी पद्धत आहे की घराच्या कौलाचा जो खालचा भाग असतो त्याला हे शेत असं बांधलं जातं. त्यानंतर त्याला शोभिवंत अशी झाल्लर या ठिकाणी बांधली जाते. तसंच गणपतीच्या पण ठिकाणी या ठिकाणी झाल्लरचा एक वेगळा विचार केला जातो. अशा अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचं जर नवीन जी काही रूपरेषा असतील त्याच्यामागे आपलं मन जास्त असतं की कुठूनही गणेश मूर्ती आपल्या घरात सुबक आणि चांगली तिथून दिसावी आणि त्यातून पूजेचा मान पण चांगल्या ह्याने व्हावा ह्या संकल्पनेतून आपण असतो.
गणपती बाप्पांचं आगमन झाल्याच्या नंतर एकूणच पुढील जे दिवस असतात तर त्यांचं एकूण स्वरूप कसं असतं?
गणपती बाप्पांचं ज्या दिवशी आगमन होतं तर पहिलंच जर आमची रूपरेषा असते ती गणपती बाप्पांच्या प्रतिष्ठापनेची आणि पूजेचा मान याच्या पहिल्या दिवशीचा विचार केला जातो आणि ती चांगल्या प्रकारे कशी होईल, कुठच्या प्रकारे होईल त्या पद्धतीचं हे केलं जातं. त्यानंतर गणपती आपल्या घरी किती दिवसाचा राहील त्या संदर्भात पण आपण हे केले जातो. आमचं एक वैशिष्ट्य असं आहे, आम्ही कधी ह्या वर्षी समजा आता आमचा 5 दिवसाचा मान आहे, कधी आम्ही 11 दिवसाचा आहे, म्हणजे असं फिक्स असं आमचं काही नसतं. म्हणजे ज्या वर्षाला जी नवीन काय संकल्पना येईल त्यातून काय निष्पन्न होईल, कसं काय होईल याच्या ह्यानी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे हे करतो.
आरती आणि भजनं ही रोज संध्याकाळची केली जातात, त्याशिवाय इतरही अजून पारंपरिक गोष्टी असतात, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा?
आमच्या गावामध्ये जर ह्या धुरीवाडा भागात बघायला गेलं तर एकूण 150 ते 200 कुटुंब आहेत आणि प्रत्येकाच्या घरोघरी गणेश बाप्पाचं आगमन झालेलं असतं. त्यामुळे आमच्या गावामध्ये ह्या पूर्ण एका गावात म्हणजे धुरीवाडा गावाचे 3 अशी वाडी केलेली आहेत आणि त्या 3 वाडीमध्ये प्रत्येकाला कमीत कमी एक 30, 35, 40 अशा घरोघरी आरतीसाठी देण्यात आलेली आहे. त्याप्रकारे आमचं एक फिक्स टायमिंग असतं की संध्याकाळी 7 वाजता सगळ्यांनी एकत्र गणेश भक्तांनी जमायचं आणि आरतीला सुरुवात करायची. ते 7 वाजल्यापासून कमीत कमीत आणि जास्तीत जास्त जर बघायला गेलं तर एक 10:30 ते 11 वाजतात आरती संपूर्ण होईपर्यंत. आणि भजनाचं जर बघायला गेलं तर आपलीच आता तरुण पिढी जास्त ही आहे, ती भजनाच्या ह्याच्यात एक संध्याकाळी आरतीचा भाग झाल्याच्या नंतर सायंकाळी भजनाला पण आम्ही सुरुवात करतो घरोघरी आणि सगळेजण आपले एकत्र असल्यामुळे गणेशोत्सवाच्या उत्सवाला खूप मजा येते.
नक्कीच. आणि म्हणजे अगोदरपासूनच ज्यावेळी आपल्या ह्या गणपती आणि जो उत्सव सुरू झाला त्यावेळी आरती केल्यानंतर गणपतीच्या समोर जो काही प्रसाद ठेवला जायचा, गुळ फुटाणे म्हणा, खोबरं म्हणा, काकडी म्हणा, चिबूड म्हणा, असे जे फलाहार वगैरे जे होते ते ठेवले जायचे. परंतु आत्ता कुठेतरी ह्या प्रसादाचं जे माध्यम आहे, हे जो प्रसाद आहे तो आता वेगळ्या कल्चरनुसार बदललेला आहे. तर त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
सांगायचं गेलं तर पहिलं पारंपरिकमध्ये म्हणजे जुन्या काळात एक गणेश बाप्पाच्या आरतीला फुटाण्यापासून ते काकडी, चिबूड असे प्रसादाचं वाटप भरपूर व्हायचं होतं. पण आताच्या नवीन तरुण पिढीत नवीन जसं एखादं फंक्शन जसं नवीन अपडेट होत असतं तसं अपडेट होऊन आताच्या काळात एक हे केळी किंवा फळं हे आता कुठे प्रसाद दिसत नाही आहे. तर कुठे वडापाव, उसळपाव किंवा भज्यांचे प्रकार असे फॅन्सी एक एक नवीन नवीन म्हणजे कोबी मंचुरियनपासून ते मिरची भजीपासून ते ड्रायफ्रूटपासून सगळं या ठिकाणी आताचे नवीनच्या ह्या तरुण पिढीला प्रसादाचं या ठिकाणी वाटप केलं जातं.
त्या कोकणामध्ये आत्ता नुकताच हा सुरू झालेला आहे काही 1-2 वर्षापासूनच, की जेणेकरून ज्या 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 घरी एक चांगल्या प्रकारे मंचुरियन किंवा अजून काही गोष्टी प्रसादासाठी वापरल्या जातात तर तिकडे भजनांचा, आरतींचा कल हा जास्त होतो.
बरोबर.
आपल्याकडे गौरी पूजन किंवा गौरी ही जी आहे, जी गणपती बरोबर जी येते किंवा माहेरवाशीण म्हणून तिला संबोधलं जातं, तर त्याबद्दल तुमच्याकडल्या प्रथेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आमच्या मच्छीमार बांधवांकडून तर ज्यावेळी आमची गणेश बाप्पाची मूर्ती प्रतिष्ठापनेला ज्या दिवशी आपण इथे ठेवतो आणि प्रतिष्ठापनेची पूजा केल्यानंतर त्याच दिवशी या ठिकाणी गौरी चं मान तिथे दिला जातो आणि त्याच दिवशी गौरी येते. आणि दुसरी गोष्ट, जेवढे दिवस आपला गणपती असतो, गणपती बाप्पाचं विसर्जन असतं, त्याचवेळी गौरीचं विसर्जन केलं जातं. कारण काही ज्या ठिकाणी आज गौरी येतात आणि परवा गौरीचं विसर्जन होतं, तसं आमच्या मच्छीमार बांधवात होत नाही. तर गणपतीबरोबर गौरी येते आणि गणपती बाप्पाबरोबर गणपतीचं विसर्जन केलं जातं.
काही ठिकाणी गौरी नेसवली पण जाते, पण अशी आपल्या इकडे प्रथा पद्धत काहीच नाही आहे.
आपल्याकडे गौरीचं फक्त या ठिकाणी ह्याचं हळदीचं एक रोपटं असतं, ते गौरीचा मान असतो आणि त्याला आता फक्त की ना एक गौरीच्या मुकुटाचा एक तिथे भाग केला जातो. तसंच गौरीच्या नावाने तिथे एक श्रीफळ दिलं जातं. जसं <clears throat> गणपतीच्या समोर बाप्पाच्या चरणी महादेवाच्यासाठी एक पण श्रीफळ ठेवलं जातं, त्याची पण पूजा केली जाते. त्याचप्रमाणे गौरीचं पण त्या ठिकाणी श्रीफळ देऊन त्याची पण पूजा पाठ त्या ठिकाणी केला जातो.
नक्कीच जसजसा देश असतो तसतसा वेश बदलतो आणि जसजशी गावं असतात तसतशी प्रत्येक गावाची परंपरा ही वेगळी असते. तर मच्छीमार म्हटल्याच्या नंतर, मच्छीमार समाज म्हटल्याच्या नंतर आपल्या घरी बाप्पांचं विराजमान मूर्ती झालेली आहे. तर तुमचा हा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय सांभाळता तुम्ही बाप्पांची सेवा वगैरे किंवा गणेश उत्सव कशा रीतीने साजरा करता?
मच्छीमारांचा आमचा नारळी पौर्णिमेनंतर मच्छीमार बांधवांचा आमचा धंदा सुरू होतो. पण गणेश चतुर्थीच्या काळात मच्छीमारी थोडे प्रमाणात चालू असते. पण जरी समजा मच्छीमार मारी चालू जरी असली, उद्योगधंदा चालू असला तरी जो पहिला मानाची पूजा केला जातो तो मनुष्य त्या ठिकाणी आपल्या घरी थांबलेला असतो आणि उदरनिर्वाहासाठी बाकीची जी इतर पुरुष मंडळी जे मच्छीचा व्यवसाय करतात ते उद्योगधंद्यामुळे जो वेळ असतो त्यात थोडाफार ॲडजस्ट करून त्यावेळी मच्छीचा धंदा केला जातो. पण मच्छीमार जरी आम्ही असलो तरी घरात कोणच्या मच्छी शिजवलेली गणेश मूर्ती असेपर्यंत कोणच्या घरात तुम्हाला मिळणार नाही.
नमस्कार, मी सौ समिधा शिवाजी keluskar. जो हा गणेश चतुर्थीचा जो सण आहे तो दोन्ही कुटुंब एकत्रपणे उत्तमरित्या असा साजरा करतो. गणेश चतुर्थी जी आमच्याकडे 5 दिवस जो आता काही गणपती आहे त्यावेळेला आम्ही, ही माझी जाव आहे, आता हल्लीच त्यांचं लग्न झालं आहे, 5 एक महिने झाले आहेत, पण उत्तम प्रकारे मला माझ्या म्हणजे जे काय काम असेल अगदी सकाळपासून रात्री संध्याकाळी दुपारी जे काय काम असेल त्याच्यात मला उत्तम प्रकारे सहकार्य सकाळी जी पूजा करायची असते गणपतीची त्यावेळेला रात्री सगळी तयारी करणं, इवन वस्त्र बनवणं, म्हणजे गणपतीला काही लागलं ती साफसफाई करणं, ती सगळं आम्ही, आणि तिला रांगोळीची उत्तम आवड आहे असल्यामुळे ती जी रांगोळी आहे ती सकाळची ती चांगल्या प्रकारे काढते. ती ह्याला आवड खूप आहे रांगोळीची, त्याच्यामुळे रांगोळीचं जे काम म्हणजे जे करायचं असतं ना ते ह्या माझ्या जाऊबाई आहेत त्या स्वतः करतात. त्या
एकूणच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तुमचा गणेशोत्सव तुम्ही तुमच्या जाऊबाई, तुमच्या सासूबाई, तुमचं सर्व कुटुंब यांच्या एकत्रितपणाने तुमचा उत्सव खूप चांगल्या रीतीने संपन्न होतो.
वातावरणात संपन्न होतं.
जी मोदकाची तयारी असते तर ती मोदकाची तयारी तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने करता, म्हणजे कशी कसा तो एक स्वरूप कसं असतं जी मोदकाचा जो प्रकार असतो तो?
करण्याची पद्धत.
आम्ही गणपतीला उकडीचे मोदक पहिल्या दिवशी करतो. मग आम्ही यावेळेला तांदळाचे जे उकडीचे मोदक आहेत ते केलेले, ते आम्ही दोघींनी मिळून केले.
माईक वर घे.
म्हणजे आधी सगळं जे जेवणाचं जे डाळ भात भाज्या जे काय असेल ते आधी आम्ही करून घेतलं आणि जे मोदक ज्याला थोडाफार उशीर लागतो ते आम्ही नंतर दोघींनी मिळून त्या तिने जे म्हणजे उकड वगैरे काढून ते पीठ तयार केलं. आम्ही सासूबाईंनी आमच्या नारळ किसून नारळ वगैरे ते करून ती सारणाची तयारी केली. मग एकंदरीत ती तयारी करून मी आणि माझी ही जाव आहे आम्ही दोघांनी मग उकडीचे मोदक तयार केले. मग
नक्कीच ज्यावेळी कुटुंब एकत्र येतं आणि त्याशिवाय घरणी म्हणतात, ज्या घरणी एकत्र येतात त्यामधून जो एक ट्विस्ट, जो वेगळा प्रकार निर्माण होतो आणि जी जेवणामध्ये जी चव निर्माण होते, जी रुची निर्माण होते ती अशाच एकत्रित कुटुंबामुळे येते.
हां.
तर खूप सुंदर अशी माहिती तुम्ही दिलेली आहे. तर लोकनिर्धार न्यूज चॅनलतर्फे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा नमस्कार.
मोरया.
या ठिकाणी आमच्या घरी येऊन आमच्या गणेश बाप्पाचं या ठिकाणी तुम्ही दर्शन घेतलात आणि या ठिकाणी आमची सर्व कुटुंबाची माहिती घेतल्याबद्दल आम्ही keluskar कुटुंबियांच्या वतीने लोकनिर्धार चॅनलचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांचे प्रतिनिधी त्यांचं पण आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.